शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या रस्त्यावर अनधिकृतरित्या हातगाड्या आणि दुकाने चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज भाजपा व्यापारी आघाडी आणि व्यापारी संघटनांच्या वतीने पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जे व्यापारी आहेत आणि व्यापाऱ्यांची घरं आहेत, खरं तर गुलमंडी हा आणि सिटी चौक हा भाग छत्रपती संभाजीनगरमधला मध्य असा भाग आहे आणि त्या मध्य व्यापार भागामध्ये व्यापारी व्यापार तर करतात, परंतु ते राहतातसुद्धा. आणि अशा काळात हा रमजानच्या महिन्यात जे मुस्लिम व्यापाऱ्यांनी जे गाड्या लावल्या, अतिक्रमित रोडवर अतिक्रमण निर्माण केलं आणि ज्या पद्धतीने रात्री 2-2 3-3 वाजता त्या व्यापाऱ्यांकडे जे काही नशेखोर ग्राहक तिथे येतो, धिंगाणा करतो, माराकुट्या करता आणि अशा ह्याच्यात ते वातावरण भडकण्याची स्थिती आहे. आपलं शहर एरवी संवेदनशील आहे, निवडणुका चालू आहे आणि याच्यामध्ये कोणी गैरफायदा घेण्याचा विचारही करू शकतो आणि त्यामुळे पोलीस प्रशासनाने सतर्क राहावं आणि तिथला जो बाजार आहे त्या बाजाराला एक तर थांबावं किंवा कुठंतरी स्थलांतरित करावं किंवा काहीतरी नियम लावून त्याला नियमाच्या अंतर्गत त्या व्यापाऱ्याची बाजाराची मांडणी करावी, ही भूमिका घेण्यासाठी. कारण तिथला रहिवासी कंटाळला, तिथला मूळ व्यापारी कंटाळला आणि त्यामुळं अशा खरं तर जीव गुदमरल्यासारखं तिथल्या मूळ रहिवाशाचं आणि व्यापाऱ्याचं झालेलं आहे. आणि तिथं जो ज्या पद्धतीने तो तिथं व्यापार चालला, अतिशय धिंगाणा तिथं चालू आहे. सर्वसाधारण माणूस त्या स्थितीतून जाऊ शकत नाही. एक धार्मिक माहोल निर्माण करण्याची त्या परिसरामध्ये परिस्थिती झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शहरात परत वातावरण बिघडलं तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे, हेच घेऊन निवेदन घेऊन आम्ही आयुक्ताकडे आलो.